आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
साथ अभिमान भाई भावानो, अरे काय परिस्थिती आपल्या समोर येऊन ठेपलेली आहे. एका बाजूला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू असताना सत्याच्या आणि अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी बंटी पाटील साहेब एक ठाण्या वाघासारखं लढायला तयार झालेले आहे. आणि मला आता गावगाड्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे, अरे साहेबांच्या आणि बंटी साहेबांचा हात जर का आपल्याला बळकट करायचे असतील तर नांदणी ही सोन्याची चांदणी आहे आणि तशाच पद्धतीचं मतदान आपल्याला नांदणी गावातून भावाला द्यायचं आहे आणि या जिल्हा परिषद मतदारसंघावरती महाविकास आघाडीचा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. बंटी पाटील साहेब, आम्ही जास्त बोलणार नाही, आपणाला तुमचं सगळ्यांचं ऐकायचं आहे, परंतु या मतदारसंघाचा थोडासा आढावा तुम्हाला सांगायचं म्हणून सांगतो. या गेल्या महिन्याभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण करण्याचं काम या विरोधकांनी आमच्या गावामध्ये चालवलेलं आहे आणि आमचा गाव हे स्वाभिमानाला जागणारं गाव आहे. आणि एवढंच तुम्ही तुम्हाला सांगतो, या नांदणीकरांचा विश्वास तुम्ही जो आमच्यावरती टाकलेला आहे तो विश्वासाला आम्ही कोणत्याही पद्धतीने तडा जाऊ देणार नाही. एवढं अभिवाचन मी या सगळ्या मतदारांच्या माध्यमातून देतो. साहेब, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लय मोठं नुकसान या ठिकाणी केलेलं आहे. आमचा उमेदवार देखील त्या लोकांनी पळवून गेला. ज्या तयारीनं आम्ही गेले महिनाभर मतदारसंघ पिंजून काढत होतो आणि शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी आमचा उमेदवार पळवला. अभिमानाची गोष्ट आम्हाला एवढी सांगायला वाटते की ह्या नांदणी गाव अन्यायाच्या विरोधामध्ये लढणारं गाव आहे. आमच्या कोळी सरांनी निधड्या छातीनं पुढे येऊन सांगितलं, अरे लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं थांबणारे हे कोळी कुटुंबीय आहे आणि तुम्ही फक्त लढायला तयार व्हा, उमेदवार आम्ही आमच्या घरातला देतो. आणि आज तोच उमेदवार घेऊन आम्ही आता गावागावामध्ये चाललेलो आहे. भावांनो, सांगायचं एवढंच तात्पर्य आहे, वातावरण अतिशय चांगलं आहे. बंटी पाटील साहेब 100% आपल्या बाजूने उभा आहेत, खासदार राजू शेट्टी साहेब 100% आपल्या बाजूने आहेत, शिवसेना उबाठा देखील आपल्या बाजूने 100% आहे. फक्त आपली जबाबदारी आहे, शेवटचे 5-6 दिवस आपण तळमळीने या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. निश्चितपणाने 9 तारखेला गुलाल आपल्याला लागणार आहे. भावना, एवढंच तुम्हाला मी सांगतो. साहेब, आता आता तुम्हाला एवढंच मी सांगतो, ज्या पद्धतीने आता आपण ही आघाडी केलेली आहे, ही आघाडी भविष्यात देखील आपल्याला टिकवून ठेवायची आहे. हे आता कोल्हापूरच्या भाषेत आपल्याला सांगायचं झालं तर ही हारणे आणि हेलिकॉप्टर बैठ्याची जोडी आहे भावानो. मैदान आम्हीच मारणार आहे सांगतो तुम्हाला. आणि शिवसेना उबाठाच्या हातामध्ये आम्ही ह्या दोघांची कासरं दिलेलं आहे. बंडा खिलारेच्या रूपाने आमच्याकडे शिवसेना देखील आता आलेली आहे. कुणाचा कासरा कधी वडायचा आणि कुणाचा कधी ढिल्ल सोडायचा हे त्यांनी ठरवलेलं आहे. अरे फक्त आता आपण या मैदानामध्ये उतरून काम करायचं आहे. आता कसं आमचं पण ठरलंय, आता कसं बंटी पाटील साहेब सांगतील तसं. भावांनो, सुट्टी द्यायचं नाही एवढंच सांगतो. येणाऱ्या 7 तारखेला रिक्षा आणि हात या चिन्हावरती आपल्याला बटन दाबून मोठ्या आणि प्रचंड मताने आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे, एवढंच सांगतो आणि मी माझं स्वागत आणि प्रास्ताविक याच ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.